हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मी अश्विनी, तुमचं माझ्या ashu's creation या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मी स्टिच केलेला वन पीस दाखवणार आहे. मी बड्डेसाठी एक वन पीस स्टिच केला होता, स्पेशली बड्डेसाठी. आणि तो बड्डे दिवशी मी वेअर केल्यानंतर काही लोकांनी बघितला, त्यांना खूप आवडला. मग त्यातले काही लोक बोलले की आम्ही पण तुम्हाला एक साडी आणून देतो, आम्हालाही वन पीस स्टिच करून देशील का? म्हटलं हा देईन ना. मग त्यांनी मला साडी आणून दिली आणि मी त्यापासून वन पीस स्टिच केला आहे. त्यांना स्पेशली दिवाळीसाठी हवा होता, ट्रेडिशनल असा काहीतरी असावा म्हणून त्यांना दिवाळीसाठी हवा होता आणि तो मी रेडी करून दिला आहे त्यांना. आणि त्यांना मग त्यांच्याकडून मी मागून घेतला तुमच्याशी शेअर करण्यासाठी स्पेशली. त्यांनी आणून दिला आहे मला. मी दिवाळीच्या घाई गडबडीमध्ये त्यांनी मला सांगितलं होतं स्टिच करायला, त्याच्यामुळं मला त्याचं फोटोज वगैरे कॅप्चर नाही करता आले किंवा व्हिडिओ घेता आले नाही. कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ म्हटलं शेअर करायचं तुमच्याशी, तर दिवाळीच्या गडबडीमध्ये माझ्याकडून तेही झालं नाही. म्हटलं ठीक आहे, ते नाही तर नाही, कमीत कमी वन पीस तरी कसा स्टिच झाला आहे ते तुमच्याशी नक्की शेअर करावा म्हणून मी आज त्यांच्याकडून मागवून घेतला आणि आता मी तुम्हाला दाखवते कसा बनला आहे ते. त्याचा फ्रंट नेक आहे ना, तो स्क्वेअर नेकमध्ये बनवला आहे फ्रंट नेक. आणि त्यांना लेंथ एल्बो लेंथवाले स्लीव हव्या होत्या, एकदम सिम्पलवाल्याच हव्या होत्या, पफ वगैरे नको बोलल्या त्या, ट्रेडिशनलमध्ये नको पफ वगैरे, सिम्पलच राहू द्या. हे बघा लेंथ त्याची एल्बोवाली लेंथ आहे एल्बो एवढी. आणि 50 इंच त्याची लेंथ आहे. बघा तुम्हाला दिसतोय का? फ्लेअर खूप आहे त्याला, खूप म्हणजे खूप फ्लेअर आहे. बघा अजून आहे. बॅकनेक बघा, बॅकनेक त्यांना डीप नको होता, बोलले आम्हाला बोटनेकमध्ये बनवून द्या. बघा किती छान दिसतोय, म्हणून बघा किती छान दिसतोय. हां, मला बसत नाही, नाहीतर मी वेअर करून दाखवला असता तुम्हाला. प्लेट्स ही त्याच्या अगदी परफेक्टमध्ये पडलेलं आहे. फिनिशिंग खूप छान आहे, खूप आवडलं त्यांना फिनिशिंग. बघा तर हा वन पीस तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. मला कमेंट्समध्ये नक्की सांगा तुम्हाला ड्रेस कसा वाटला ते. आणि मला या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक शेअर करा, आवर्जून मला कमेंट्स करा, म्हणजे मला समजेल मी की शिवलेला वन पीस तुम्हाला आवडला आहे किंवा नाही ते. तुम्ही जर मला सांगितलं नाही, कमेंट्स केल्या नाही किंवा लाईक केला नाही तर मला समजणार नाही की मी माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात किंवा नाही. यासाठी तुम्ही मला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.